नमस्कार मंडळी, Sonali's Homemaker या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त पारंपरिक पद्धतीने वाटून गेलेल्या पिठाचे मस्त पाकातले डाळीचे लाडू बनवणार आहोत. तर ही रेसिपी आम्ही म्हणजे मी आणि माझ्या सासूबाईंनी मिळून बनवलेली आहे, त्यामुळे माझ्या सासूबाई पण तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर इथे इथे एक किलो डाळ गिरणीतून दळून आणली आहे. घरची जी हरभऱ्याची डाळ असते, चण्याची डाळ, ती गिरणीतून दळून त्याचं पीठ करून आणलं आणि बारीक चाळणीने चाळून घेतलं आहे. याचं मी परफेक्ट प्रमाण तुम्हाला आज सांगणार आहे. एक किलो डाळीचं पीठ छान चाळणीने चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही, मी इथे म्हणजेच माझ्या सासूबाईंनी बनवलेले आहेत लाडू, तर त्यांनी इथे छान मस्त गोळा गोळा तयार करून घेतला आहे थोडं थोडं पाणी घालून, आणि त्याला एक तास छान झाकण ठेवून भिजून घेतलं आहे, म्हणजे छान मऊ हे भिजलं जातं. आणि त्यानंतर इथे बघा हे त्याला एकदा पुन्हा मळून घेतलं आहे छान परातीमध्येच, आणि मळल्यानंतर त्याचे छोटे छोटे पुरी एवढे गोळे घ्यायचे आणि बघा याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे कढईमध्ये साजूक तूप गरम करून घेतलं आहे आणि त्याच तुपामध्ये बुडून ह्या पुऱ्या लाटून घेतल्या आहे. याला एक्स्ट्राचं पीठ लावायचं नाही, ही टिप्स तुम्ही लक नक्की लक्षात ठेवा. तर तुपामध्ये बुडूनच ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत डाळीच्या. त्या लाटल्यानंतर तूप गरम झालं की यामध्ये एक एक करून ही पुरी सोडून छान लालसर रंगावर मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात, मग कच्च्या राहत नाही. तर चांगल्या आपण जर पटकन काढल्या तळून तळून दिल्या नाही तर त्या कच्च्या राहतात आणि मग लाडू खाण्यासाठी पिठाळ लागतात, तर ते लाडू चवीला चांगले लागत नाहीत. तर ही पण टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. छान लालसर रंगावर कमी गॅसवर ह्या पुऱ्या तळून द्यायच्या, म्हणजे छान आतपर्यंत तळल्या जातात. तर तिकडे सासूबाई पुऱ्या तळून देत आहेत, तर मी इकडे लगेच गरम गरम कुस्करून पण घेत आहे हातानेच. हाताला चटके बसतात पण जरा सांभाळूनच कुस्करायचे. तर बघू शकता मी इथं अगोदर त्याची वाफ काढून त्याला छान मस्त असं हाताने कुस्करून घेतले आहे. त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि मळू मळू घ्यायचे आहे, म्हणजे हातावर असं चुरगळून घ्यायचं आहे. तर मी इथे आता सगळ्या पुऱ्या ज्या तळून दिलेल्या सगळ्या मस्त कुस्करून घेणार आहेत. व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. असं कुस्करून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून मग याला हातावर छान बारीक करून घ्यायचं आहे. हातावर कुस्करायला जरा वेळच लागतो, थोडंसं किचकट काम आहे याला बा याचा बारीक भुगा असा करण्यासाठी. तर मी हातावर जेवढं झालं तेवढं मी याला कुस्करून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टा मध्ये टाकून याला मस्त बारीक असं याला वाटून म्हणजे बा बारीक करून घेतलं आहे. बारीक केल्यानंतर त्याला चाळणीने छान चाळून घ्यायचं आहे. एकीकडे पुऱ्या तळ्याला गरम गरम घ्यायच्या, कुस्करायच्या, थंड करून जेवढं बारीक होईल तेवढं हातावर बारीक करून घ्यायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं. वरचं राहिलेलं पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि छान मस्त बारीक करून याला म्हणजे मिक्सरमधून काढून घ्यायचं. म्हणजे एकसारखं चाळणीने चाळल्यास एकसारखं असा आपला जो पीठ होतं तयार, छान असं रवाळ डा लाडूचं पीठ तयार होतं. तर मी इथे आपलं बारीक करते हातावर काही आणि मिक्सरमध्ये काही. तोपर्यंत मी जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी तुम्हाला इथे माझ्या सासूबाई पण दाखवल्यात, आज बघू शकता छान पुऱ्या लाटून तळून देत आहेत मला.
सासूबाई तिकडे छान पुऱ्या लाटून तळून देत आहेत मला. तोपर्यंत मी इकडे छान हातावर पुऱ्या कुस्करून बारीक करून घेते आणि चाळणीने चाळून त्याचं वरचं जे निघतंय बघा मिक्सरमध्ये छान टाकून बारीक करून घेते. तोपर्यंत तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करत जा आणि ह्या व्हिडिओला शेअर पण करत जा, कारण इतरत्र माझे सगळे व्हिडिओ बघू शकतात मग तुमच्यामुळे. तर मी इथे मस्त सगळं मिक्सरमध्ये टाकून जे वरती कुस्कूर राहिलं ते सगळं मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी या या प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे, व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे. तर सगळ्या पुऱ्या मस्त बारीक करून घेतल्या. त्यानंतर इथे आता पुऱ्या बारीक झाल्यानंतर इथे बघा पाक करायला घेऊयात. तर मी इथे इथे म्हणजे माझ्या सासूबाईंनी पातेलं गॅसवर ठेवलं आहे, गरम केलं आहे आणि त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकायचं आहे एक किलोसाठी. आणि त्यानंतर इथे एक किलोसाठी पाऊण किलो साखर आम्ही टाकलेली आहे. तर तुम्ही कितपत लाडू गोड खातात त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर त्यामध्ये पाऊण किलो साखर टाकून घ्यायची आणि ती छान वितळून घ्यायची आहे. एक तारी पाक तयार करायचा आहे आपल्याला इथे. छान साखर वितळली की त्यामध्ये आपली जी विलायची आहे ती ठेचून थोडीशी पावडरमध्ये टाकायची आहे. यामध्ये एक चमचा साधारण तो टाकला की याला मस्त मिक्स करून घ्यायचा आणि छान एक तारी पाक करून घ्यायचा. त्याची गोळी होते मऊसूत अशी गोळी तयार करून घ्यायची. तर अजून काही झालेलं दिसत नाही आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अजून पाच ते सात मिनटं याला छान उकळून घ्यायचं, म्हणजे याची गोळी तयार होईल, एक तारी पाक तयार होईल. तर अजून एक कन हे पद्धत तुम्ही बघू शकता, पाण्यामध्ये अशा प्रकारे पाक टाकून गोळी तयार करून बघू शकता किंवा असं झाऱ्यावरती एकसारखी धार त्याची लागते. ज चमचा जो असतो तो सारखा वरती धरायचा पाकात बुडून, म्हणजे त्याचा एक तारी पाक आपल्याला कळतो, एकसारखी धार पाकाची खाली गळते. तर इथे पाक तयार झालेला आहे आणि त्यामध्ये आम्ही जे आपलं जे डाळीचं पीठ करून घेतलं होतं ते यामध्ये थोडं थोडं करून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्याला पूर्णपणे अगोदर हलवून घ्यायचं आहे. तर बघा व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे. तर एकदम खायला खमंग आणि एकदम प्रमाणबद्ध असे हे लाडू होते. टेस्ट असेल तर एक किलो अर्धा किलो साखर टाकली तरीही चालते. आणि छान मिक्स झाल्यामध्ये आम्ही जवळपास टाकलेलं आहे होतं तेच यामध्ये टाकून द्यायचं आहे. गरम तूप होतं तेच अर्धी वाटी टाकायचे आहे. एक किलो शकता याचं मिश्रण एकदम छान असं मस्त मिक्स झालेलं आहे आणि या प्रमाणातच करून घ्यायचं आहे. तर पाच ते सात मिनटं मी याला झाकण ठेवलं आहे, पुन्हा एकदा काढून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. आणि बघू शकता आता याचे लाडू पण वळायला येतात, पण तरी याला दोन तास तरी असंच झाकून ठेवायचं, मुरून द्यायचं या मिश्रणाला आणि मग मस्त लाडू वळायला घ्यायचे. तर मी इथे मस्त सगळे लाडू वळून घेतले आहेत दोन तासानंतर आणि बघू शकतो मऊ दिसतात आणि आतमधून एकदम रवाळ असं टेक्चर याचं आलेलं आहे. तर बघू शकता आपले डाळीचे लाडू तयार झाले, अगदी पारंपरिक पद्धतीने झालेत बरं का, खायला पण तेवढे मस्त. सबस्क्राईब करा.